नाश्ता करत आहोत. भाकरी, कारल्याची भाजी, रात्रीचा उरलेला वडा आणि चटणी. ओके, हे कशासाठी आहे? हे काय आहे?
कॅनेल पाणी.
हा कॅनल आहे त्याला. मग
राजीव धरणाचं पाणी पास होण्यासाठी कॅनल रेडी केला आहे.
मग हे वरपर्यंत भरत असेल पावसाळ्याच्या टायमाला.
कुठं? हा.
हे हे काय बनवलंय?
हा,
हे काय बनवलंय?
कॅनलसाठी पूर्ण हे ओलं केलं होतं ना, बांधकाम केलं होतं ना, बांधकाम केलंय बघा, बांधलंय त्यांनी एवढं.
गवत पण खूप खूप वाढलंय. हे काय कापतात ना गवत नंतर. हे लय
पॉकेट बाबा
लय मोठं आहे.
या गावात वाईट
आणि कॅनलचं पाणी जाण्यासाठी हा चर मारलाय ना, मस्त घनदाट जंगल आहे. पुन्हा आयनाचे झाड आहेत दिसत आहेत है ना. कोणाचं आहे? कोणाचं आहे इकडं?
गावकऱ्यांचा हा आहे.
गावकऱ्यांचा.
कोणाचं आहे रे?
हे आयन कोणी लावले? गावकऱ्यांनी.
खालचं खालचं
हे
तुकाराम जोशी आहेत ना ते, तेच गावकऱ्यांचं.
ओके, तुकाराम जोशी यांची जमीन आहे. वडाचं झाड कसलं आहे? वडाचं झाड
हो, साप गेला मोठा, एवढा जा एवढा.
कुठे कुठे गेला?
गेला का?
खाली बघत चला. कुठे
गेला तिकडे.
तो गेला? चला तुम्ही खाली बघत चला.
अरे अक्षर बघ, नशीब अक्षर बघितला.
माझ्या पुढे नाही सुचेल ना.
ही आमच्या विसर्जनाची जागा.
ते बांधण आहे.
हे कोणाचा रे? टोका कोणाचा?
ते काय माहित नाही.
हे बांधण धरलं इकडं. झूम करून बघूया ना.
पाणी कमी आहे.
हा पर्याय ॲक्च्युली, हा वरून पर्या
इकडून नदी आहे, हे वाहतं पाणी.
इकडे नदीला मिळतो. आणि आपण आता आहोत गणपती विसर्जन जागा आहे, खास बनवलं आहे ना.
हो.
एवढं खाससाठी विसर्जनासाठी बनवलं आहे ही जागा अशा पायऱ्यांनी.
येस.
इथे ऍक्च्युली ना खड्डा होता खूप मोठा, पण आता सध्या ते भरला आहे भरावाने.
अच्छा, खड्डा भरला होता.
खूप मोठा खड्डा होता इथे,
अच्छा, हे इकडं इकडं पाणी येऊन येऊन इकडं भरलं आहे ना.
हो, वाळू
भरलंय सगळं
हे माती वाळू
सगळी.
वाळूने भरलंय. आणि ती वाहतं पाणी असतं ते, ते कधीच
माती रेती.
इथे गणपती विसर्जन करतात ते ओढ्यात.
बंद होतंय, चालू असतं. ते धरणाचं पाणी सोडलं गेलंय.
इकडं गणपती विसर्जन.
हा, हे पुरे नदीत.
हे पूर्ण एवढ्या भागात गणपती विसर्जन होतं, पण हे सध्या पाणी कमी आहे.
इकडं मगरी वगैरे आहेत का रे?
नाही.
मगरी वगैरे नाही कुठंच नाही असेल कुठं ना कुठे ना.
नाही.
नाही, धरणाचं
नाही.
एवढं मोठं नदी आहे.
पाणी आहे ना, धरणाचं पाणी आहे ना,
हां, अच्छा, ही नदीला कुठलं धरणाचं पाणी येते?
धरणाचं पाणी आहे, अमतखोलच्या धरणाचं पाणी आहे,
हा. आंबट खोबरा.
आंबतखोलचं धरण आणि राजेलं धरण वेगवेगळं आहे काय?
हो.
वेगवेगळं आहे.
अच्छा,
अमतखोलच्या धरणाचं पाणी कुशिवडे नदीला सोडलं जातं आणि हे इथे येतं.
जरा टिट्टीला दाखवतो.
ही कुशिवडे नदी आहे, ती आमच्याकडे येऊन पोहोचते. तिथे खूप खड्डा असतो पहिल्यांदा माहिती,
अजून आहे तिकडे त्या साईडला.
त्या साईडला आहे भरपूर खड्डा.
यावर्षी इकडेच माती इकडं आली जास्त.
तिथे खड्डा आहे, तिथे खड्डा खूप असायचा.
वाळू.
इकडे
हा मग तिथे खड्डा आहे अजून तरी पण.
छोटे छोटे मासे आहेत, दिसून राहिले का? चला
आता ह्या वर्षी आहे इथे खड्डा.
आता ह्या वर्षी एका ठिकाणी मोठा खड्डा आहे.
आता इथं फक्त आता इकडं इकडं.
मग पोहायला मस्त आहे ना ही ही जागा.
हा.
अरे एवढं पूर्ण पोहायचं लोक.
हो, भरतं. ह्यात दो, दोन पार्ट्यांपर्यंत पाणी लागतं एवढं.
या पायऱ्यान पायऱ्यान ना दोन
हा, दुसऱ्या पार्ट्यानीला एवढं भरतं इकडचं. यावर्षी इकडेच ठेवलेले गणपती.
या साईडला.
हा, इथं यावर्षी जरा कमी होतं पाणी.
चला
चला जाऊया. कुठं देव आहे?
हा दिवस.
मूर्ती आहे का?
हा.
इथे आम्ही वाघ बळच करतो.
दगडी.
कुठे आहे मूर्ती? ही
हा, ही
कुठली? ही काय
हा, ह्यात
हे बुंद्यामध्ये ना,
हम्म.
हे ना
हा.
कसलं झाड गेलंय वरून पकडून आहे ना.
हा.
आतलं झाड वेगळं आहे, आयनाचं झाड आहे वाटतं है ना,
हो. नाही.
वेगळं झाड आहे, एवढा मोठा आयना नसेल.
चला
हम्म.
चला
लॉकडाऊन मध्ये सगळी पोरांनी वाडीतल्यानी सिमेंट आणून इकडची वाळू काढलेली.
हे आता केलं का लॉकडाऊनमध्ये?
हा, ती पहिलं अर्ध होतं पण ते कमी करून देणे होतं.
अच्छा अच्छा, मग तुम्हीच.
ह्या लोकांनी कमी केलेलं, पण आमचे गणपती खूप असल्यामुळे हे मोठं करावं लागतं.
अच्छा,
एका वाडीमध्ये कमसे कम चाळीस घर आहेत, चाळीस पंचेचाळीस घर.
पन्नास आहे.
मग तो खास तुमच्या वाडीसाठी आहे का?
हा.
येस, फक्त आमच्या वाडीसाठी.
बाकी वाडीतली कुठलं येत नाही गणपती?
नाही,
नाही. हो हो हो.
अशा प्रकारे छोचो करत जायचं. इथं साप बघितलेला आम्ही.
उन्हामुळे उन्हामुळे साप बाहेर पडतात.
हम्म? उन्हामध्ये ना, का रात्री जेवण पडतात?
हम्म. नाही, जास्त उन्हात पडतात.
जास्त उन्हाचे पडतात.
हम्म.
Yeah.